नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या अंगणात. आज मी अंगणातली आणि टेरेसवरची अशी दोन्हीही झाडं दाखवणार आहे. तुम्ही या अगोदरचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यात मी तो पहिला भाग बनवलेला आणि हा बनवला आहे दुसरा, कारण व्हिडिओ लाँग होतो आणि मग झाडं जेवढी होती तेवढी कवर होत नव्हती, तर कवर व्हावीत म्हणून दोन भाग बनवलेत. तर याही व्हिडिओमध्ये माझ्या अंगणात अवेलेबल, आत्ता सध्या अवेलेबल असलेले झाडं तुमच्याबरोबर शेअर करते. आता येणाऱ्या पावसाळ्यात हे जे कटिंग्स लावलेले आहेत याचा मोठ्या पॉटमध्ये मी नंतर ट्रान्सफर करेन आणि खूप स्पीडमध्ये तेव्हा त्याचा ग्रोथ होणार आहे. तर सध्या हे कटिंग्स छोट्या पॉट्समध्येच आहेत, तिथं छान ते ग्रो व्हायला लागलेले आहेत, त्यामुळं तिथंच ठेवलं आहे त्याला. आणि रूट्स पण सुंदर आलेले आहेत. तर येत्या दिवसात म्हणजे जेव्हा पावसाळा सुरू होईल तेव्हा त्याला मोठ्या पॉटमध्ये शिफ्ट करायचं की जेणेकरून ते जास्तीत जास्त स्पीडमध्ये वाढेल. हे काही कटिंग्स मला नेबर्सने दिलेले आहेत, तर तेही आता सध्या कटिंग्स करून फेकत होते, म्हणजे त्यांना जे जे नको होते ते त्यांनी काढून टाकले होते. त्यातले मला जे हवे आहे ते मी त्यांना डिमांड केलेलं आणि माझ्याकडं जे जे आहेत ते त्यांनी घेऊन गेले, कारण असं एक्सचेंज केल्यानेही सुद्धा आपल्याकडं खूप सारे प्लांट्स होतात. उन्हाळा असल्यामुळं मी काही पॉट्सना पेंट पण करत आहे सध्या. आणि हे डमकेनसुद्धा आता कटिंग्सने फार छान ग्रो झालेलं आहे, तर यालाही मोठा पॉट लागणार आहे. फिलोड्रोना मी याला ना स्टिक लावलेला आहे आणि त्या स्टिकला ओलं केलं की त्याला ना पाणी व्यवस्थित मिळतं, म्हणून मी असं करत असते.
माझ्या अंगणात ना जास्तीत जास्त इंडोर प्लांट्स, म्हणजे ज्या प्लांट्सना कमीत कमी ऊन लागतं असेच ठेवलेले आहेत. तर बिल्डिंग दोन्ही बाजूला बिल्डिंग असल्या की थोडासा उन्हाची कमतरता येतेच आणि असंही बेंगलोरच्या क्लायमेटमध्ये थोडंसं ऊन कमीच असतं. तर अशी झाडं आहेत काही जी अंगणातली, जी की ज्याला कमी ऊन पाहिजे, कमी उन्हाची अपेक्षा असते, तेच इंडोर प्लांट इथं ठेवलेले आहेत. आणि तुम्ही बघितले तर गच्चीवर जी आहेत ती सगळी फुलाची. जे कोको स्टिक आहे त्याच्या मदतीने ह्या वेली वाढवल्या की ते रूट्स असतात ते त्यातूनच पाणी घेतं आणि त्याला असं व्यवस्थित वाढण्यासाठी मदत होते. तर तुम्ही बघू शकता यात रूट्स अगदी त्याच्या कोको स्टिकच्या आतपर्यंत ते रूट्स गेलेले दिसत आहेत. त्याच्यातूनच ते पाणी त्याला मिळतं आणि त्याला उभा राहायला एक स्ट्रेंथ जे असतं ना ते कोको स्टिकच देतं. हे मोठं झाड आहे म्हणजे फुलाचं, चांदणीची फुलं आहेत. तर त्याच्याच जवळ मी खायचं पान असताना विड्याचं पान ते लावलेलं आहे, कारण त्याला आता मला कोकोस्टिक लावायची गरज नाही, ते त्याच झाडाच्या आधाराने वर जात राहील. विड्याची पानाचं वेल मी 4-5 ठिकाणी लावलेलं आहे. कोकोस्टिक नेहमी असा ओला ठेवला की हे जे वेलीसारखे वाढणारी झाडं असतात त्यांना फार आनंद होतो आणि प्रत्येक पान मोठ्याच्या मोठ्या साईजमध्ये आपल्याला दिसतं. तर ही माझी एकूण अंगणातली आणि टेरेसवरली झाडं आहेत. तर येत्या दिवसात परत आणखी काही चेंजेस झाले तर मी तुमच्याबरोबर जरूर शेअर करणार आहे.